सोशल मीडियावर खवय्यांची लाईव्ह स्ट्रीम तुम्ही पाहिली असेलच. फॉलोअर्स वाढवण्यासाठी अचाट आणि अफाट खाण्याची स्पर्धाच सोशल मीडियावर लागलेली असते. असंच वेड लागलेल्या चोवीस वर्षांच्या एका तरुणीला आपले प्राण गमवावे लागलेत. चौदा जुलै रोजी या तरुणीनं सोशल मीडियावर खाण्याचा लाईव्ह कार्यक्रम सुरू केला आणि खाता खाताच तिचा मृत्यू झाला. अति खाणं आणि मसनात जाणं काय असतं हे हजारो लोकांनी सोशल मीडियावरून लाईव्ह पाहिलं. ही तरुणी दिवसातील दहा तास खाण्यात मग्न असायची. एका वेळी ती दहा किलो अन्न खाऊन विक्रम करायची. हाच विक्रम चीनमधील पॅन शिओटिंग या तरुणीच्या जीवावर बेतलाय. जेवताना लाईव्ह स्ट्रीम करण्याचा तिला छंद लागला होता. यातूनच तिनं फॉलोअर्स वाढवले. चांगली कमाई सुरू झाल्यामुळं तिनं नोकरी सोडली आणि लाईव्ह स्ट्रीमिंगसाठी भाड्यानं नवीन स्टुडिओ देखील घेतला. तिथं ती दररोज दहा तास खाण्याचे लाईव्ह स्ट्रीमिंग करून फॉलोअर्सचं मनोरंजन करायची. एका वेळी ती दहा किलो अन्न फस्त करायची, म्हणजे आठ ते दहा जणांचं अन्न ती एकाच वेळी एकटी खायची. सततच्या खाण्याचा परिणाम अखेर तिच्या आरोग्यावर झाला. तिचं वजन तीनशे किलो इतकं प्रचंड झालं. त्यामुळे तिच्या कुटुंबियांनी तिला खाण्यावर नियंत्रण ठेवण्याची सूचना केली. मात्र तिनं कुटुंबियांना दुर्लक्षित करत आपला कार्यक्रम चालूच ठेवला. शेवटी चौदा जुलै रोजी असाच कार्यक्रम सुरू असताना तिचा मृत्यू झाला. हा लाईव्ह प्रकार तिच्या हजारो फॉलोअर्सनी देखील बघितला. त्यावेळी खाता खाता ती बेशुद्ध पडली आणि तिला तात्काळ रुग्णालयात नेण्यात आलं. तिथं तिला मृत घोषित करण्यात आलं. तिथं तिचं शवविच्छेदन केलं असता पोटात न पचलेलं अन्न मोठ्या प्रमाणात असल्याचं आढळून आलं. तसंच पोटात रक्तस्रावही झाल्याचं दिसून आलं. त्यामुळं अति खाणं आणि मसनात जाणं म्हणजे काय याचा लाईव्ह प्रत्यय हजारो लोकांनी अनुभवला. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. तसंच अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.